कमीत कमी आमचा माल पार अमेरिका, गोवा, बँगलोर असे काही ज्याला माहिती झालेत प्रसिद्ध, तर हे लोक इथं येऊन माल नेतातच आपल्याकडे.
हं. हं. सर्वांचे पगार होऊन महिन्याकाठी किती येते म्हणजे?
हा, कधी पन्नास हजार, कधी साठ हजार, कधी सत्तर, कधी कमी जास्त, कधी कधी कमी जास्त होतं त्यात लेवल म्हणजे कधी कधी दिला तर भरपूर बी इन्कम होतो समजा.
म्हणजे तर नमस्कार दादा, आपलं बोल धडक बेधडक मध्ये स्वागत आहे. तर आपला थोडक्यात परिचय सांगा.
परिचय आमचं मूळ गाव औरंगपूर आहे, नवगण राजुरी बसलं. नवगण राजुरी बसलं औरंगपूर हे आमचं मूळ गाव आहे.
हा.
पहिले शेती उद्योगात होतो, त्यानंतर गाड्या क्षेत्रातून परत ह्या धंद्यात आलो.
हा. तर आपले अं, हा हा व्यवसाय जो करतात तुम्ही, त्या व्यवसायात कधीपासून आलात?
ह्या व्यवसायात म्हणजे अनुभव लय दिवसाचा होता, पण ह्या व्यवसायात तीन वर्षापासून समजा ह्या धंद्यात आलो.
आणि केळीची संकल्पना मुळे अशी म्हणजे केळीचे चिप्स करावा म्हणून ते तुम्हाला कधीपासून वाटलं?
ते परत दिवसापासून विचार होते, पण धंदा चालू केला तीन वर्षामध्ये.
बीडमध्ये तर खूप दुकान होतं, पण तुमच्या केळीच्या चिप्साची एवढी चर्चा का?
त्याला आम्ही फ्रेश म्हणजे क्वालिटी, स्वच्छता, गिरायकाला ना काही भेसळ करता एकदम असं खात्रीशीर माल.
हा
म्हणजे आजपर्यंत ज्याला दिलाय किंवा नेलेला माल आहे, आजपर्यंत कोणाची शिकायत नाही किंवा नाड्याला तडतड झालंय किंवा तेल खराब आलंय किंवा वास मारलाय, म्हणजे अशा प्रकारचे चिप्स आम्ही विकतच नाहीत.
हा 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 हा
मग जर तसं आम्हाला जर वाटलं तर आम्ही तो माल बाजूला टाकून देतो, पण गिरायकाला देत नाही.
हा हा. आणि ही जी केळी जी आहे ती चिप्ससाठी, ती केळी कुठून आणता तुम्ही?
केळी करमाळा.
शेतकऱ्याकडनं आणता का डायरेक्ट व्यापाऱ्याकडनं?
शेतकऱ्याकडनं आणतो, कधी व्यापाऱ्याकडनं आणतो, कधी कधी व्यापाऱ्याकडे उपलब्ध नसती तर त्या टायमाला आम्ही शेतकऱ्या सरासरी तर शेतकऱ्याकडनंच आणतो आम्ही.
हा हा. काय भावानी भेटली?
भावाचं मार्केट सोनारागत कमी जास्त होतं त्याचं, कधी कमी होतं कधी जास्त होतं.
हा.
आम्ही एक प्लॉट प्लॉटच घेतो.
सध्याचा भाव काय आहे?
सध्याचा भाव आजचा दहा बारा अकरा सात आठ रुपये असा भाव आहे सध्याला.
आणि ग्राहकांचा प्रतिसाद कसा असतो याच्यासाठी?
गिरायकाचं काय सगळ्यांना खात्रीशीर माल भेटतो म्हणून माहिती असल्यामुळं गिरायक आमच्याकडे येऊन म्हणजे रेटचं चौकशी सगळं करीत नाहीत, कारण सगळ्यांना माहिती यांच्याकडे फिक्स रेट आहे.
हा हा
म्हणजे नातेवाईक आला तरी तेच रेट, गिरायक आला तरी तेच रेट.
हा.
त्याच्यामुळं आम्ही म्हणजे कोणाला असा भेदभाव करीत नाही, एकच रेट होतो. ऐंशी रुपये पावशेर, तीनशे रुपये किलो, अर्धा किलो घेतलं तर दीडशे रुपये.
मग तुम्ही सुरुवातीला चि केळीचा अं, व्यवसाय टाकण्या अगोदर तुम्हाला केळीचे चिप्स का टाकू हा त्या काम कसं मनात आलं तुमच्या?
तसं नसतं, काय असतं धंदा हे एक आर्थिक परिस्थिती जसा परिस्थितीनुसार माणूस करतो.
समजा कोणाकडे बजेट आहे, समजा आपल्याकडे दहा लाख रुपये, कोणी फर्निचर करून ऑफिस टाकतं, कोणी काय टाकतं, म्हणजे आपल्या आर्थिक परिस्थितीवर अवलंबून त्या हिशोबाने आपण आपला धंदा निवडलेला आहे.
हम्म. तर तुम्ही अं, हा व्यवसाय सुरुवातीला किती रुपयापासून चालू केला?
कमीत कमी सुरुवातीला मी एक लाख रुपयात चालू केला, तर आज कमीत कमी तेरा ते चौदा लाख रुपये गुंतलेले.
हो हो हो.
दिसतंय धंदा बारीक, पण तेरा ते चौदा लाख रुपये गुंतवणूक आहे आपली.
आणि
ह्याचा कारखाना दुसरीकडे.
त्याचा कारखाना आहे का तुमचा?
हा.
आणि प्रॉफिट कसं आहे?
प्रॉफिटचं समजा आहे, समजा पंचवीस टक्के, वीस टक्के, पंधरा टक्के, कधी कधी का लेवल होती, कधी कधी भरपूर इन्कम राहतो.
हो. तुम कामगार किती त्याच्यामध्ये?
कामगार माझ्याकडे सगळे मिळून अकरा जण आहेत.
घरचे किती मदत करतात का तुम्ही?
घरचे चार जण आहेत.
त्या जे तुम्ही बाहेरचे कामगार आणला त्यांना रोजगार उपलब्ध करून त्यांना रोज काय देता?
रोज कोणाला तीनशे, कोणाला पाचशे रुपये, लेडीजला तीनशे रुपये.
लेडीजला? आणि हा व्यवसाय जो चालू केलाय हा आपल्या बीड जिल्ह्यामध्येच आहे ना? तर जिल्ह्यापुरताच मर्यादित आहे का बाहेर कुठं तुमचे चिप्स ट्रान्सपोर्ट होते?
नाही, आता तर पहिला सुरुवातीला आम्ही इथं टाकलं तेव्हा जिल्ह्यात मर्यादित होता, पण आता आमची चर्चा भरपूर झाल्यामुळं कमीत कमी आमचा माल पार अमेरिका, गोवा, बँगलोर असे काही ज्याला माहिती झालेत प्रसिद्ध, तर हे लोक इथं येऊन माल नेतातच आपल्याकडे.
हां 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 म्हणजे बाहेरचे.
म्हणजे जळगाव हे केळीचं माहेर घर आहे, तरी पण जळगावचे अधिकारी आपल्याकडनं माल नेतात.
हां. अरे बाप, खूपच प्रगती म्हणाली. वा.
मुस्लिम कंट्री जिथं जिथं आहे तिथल्या लोकांनी सौदी अरबी हे तिकडं इथून आपल्या इथूनच माल गेला बरंच झालं
हां. वा. पण म्हणजे पर एवढे छोटे जाऊन तिथ तिथपर्यंत म्हणजे म्हणजे आपले बीडचे लोक घेऊन जातात तिकडं का?
तितक्या. हा, त्या आपल्या बीडचे लोक किंवा तिकडनं येणारे पाहुणे हे चारच्यात आल्यामुळं
हां हां.
इथून माल नेतात.
आता हा व्यवसाय करताना तुम्हाला अडचणी काय काय आल्या?
अडचणी म्हणजे जीवनात काय ते सुरुवातीला जेव्हा चालू करतो त्या टायमाला वाटतं काय होईन काय नाही होईन, घरचे म्हणणार करू नका, कुठंतरी आपण पहिले डबऱ्यात गेलोय.
हां हां हां
पण मी घरच्यांच्या परस्पर येऊन इथं म्हणजे भट्टी बांधून स्वतः चालू केलं सुरुवातीला.
हां
मग घरच्यांना त्याची आवड लागली, आवड लागल्यानंतर सर्वच या धंद्यात उतरले परत.
हां अरे वा. हां
हा, मग एक वेळेस आमचा लॉस बी झाला, एक लाख अठरा हजार रुपये लॉस झाला श्रावण महिन्यामध्ये. त्या महिन्यामध्ये इन्कम जे राहायचा तर त्या महिन्यात आम्ही लॉस सहन केला, कारण का आता अचानक केळीचे भाव वाढले, तेलाचे भाव वाढले.
हां हां हां
गिरायकाला आम्ही किती पटवून सांगितलं, गिरायकाला पटत नव्हतं की रेट वाढले.
हां हां
तर त्यांना तोंड द्यायला तीन चार महिने गेले, त्याच्यामध्ये आम्ही एक लाख अठरा हजार रुपये त्या टायमाला लॉस सहन केला.
हां. आणि लॉस म्हणजे व्यापारात एक लॉस सहन पण करावा लागतो आणि नफा पण.
नफा झाल्यावर माणूस समजा आनंदी राहतो, पण तोटा झाल्यावर बी समजा आनंदीत राहायला पाहिजे.
हा. तर तुम्ही केळीचे चिप्स बनवतात, त्याच्यात व्हरायटी किती इथं?
व्हरायटी आपण दोनच प्रकारचे, त्यात मग काही केमिकलचे जर वापरले तर त्यात दहा बारा व्हरायटी होत्यात, पण आपण बिना केमिकल आणि ओरिजिनल, त्याच्यामुळे आपल्याकडे दोनच व्हरायटी आहेत, फिक्के आणि तिखट.
कुठल्या दोन कुठल्या कुठल्या?
एक तिखटाचे ते बी उपासाला चालणार आहे, त्यात असं दुसरी चटणी नाही किंवा काय नाही इतर, म्हणजे उपासाचा आयटम.
हां
आणि दुसरे एक मिठाचे खारे,
हां.
आणि हे जे आयटम ठेवले हे दुक दुसरी कोण बनवून आणलेत का इथं बनवले?
हे माझं स्वतःचा कारखाना आहे, ह्याच्यावर अजून ब्रँड म्हणजे बनवलं नाही आपण, पण हे माझं स्वतःच कारखाना आहे, स्वतःचा माल आहे.
हां. हां.
आणि ही पहिली गोष्ट, हे सगळं पौष्टिक म्हणजे असं आहे की पैलवानांचं खुराक आहे पूर्ण.
ह्याच्यात काय काय असतं?
यात खारीक आहे, खोबरं आहे, तीळ आहे, म्हणजे हे पूर्ण म्हणजे पैलवानाच्या खुराकाचं आहे पूर्ण.
हां. म्हणजे सकाळ सकाळी त्यांनी पहिलवानांनी व्यायाम हे केल्यानंतर ते त्यांच्यासाठी.
हा, पैलवान, हो, पैलवानांसाठी किंवा अशक्त लेकरं असतील किंवा एखाद्याचा शरीर समजा फिटनेसला किंवा शरीराचं रक्त वाढ करण्यासाठी ह्याच्यासाठी हे चांगला आहार आहे.
हां. हां. त्याच्यामध्ये काय काय टाकलेले असं पदार्थ?
स म्हणजे चांगल्या प्रकार पैलवानचं जेवढं खुराक आहे तेव्हा पूर्ण खुराक ह्याच्यामध्ये पैलवानाचा जेव्हा आहे.
हां, तेवढं त्याच्यामध्ये. हां. आणि ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला मदत घरचं कोण कोण करतं?
घरचं आमची पत्नी आहे, मुलगा आहे, अजून मेवण्यांचा आता समजा मेवणा आहे, मेवण्याची बायको आहे, काही बाहेरचे चार पाच जण आहेत.
हां. हां. हे सगळा स्टाफ किती आहे तुमचा एकूण?
आमचा अकरा जणांचा आहे.
अकरा जणांचा स्टाफ आहे का?
हा.
हां. सर्वांचे पगार होऊन महिन्याकाठी किती येते म्हणजे?
हा, कधी पन्नास हजार, कधी साठ हजार, कधी सत्तर, कधी कमी जास्त, कधी कधी कमी जास्त होतं त्यात लेवल म्हणजे कधी कधी दिला तर भरपूर बी इन्कम होतो समजा.
हं. म्हणजे हा, म्हणजे असं कधी झालंय का तुम्हाला या व्यवसाय करताना कठीण प्रसंग आला एखाद्या वेळेस कधी?
नाही, काय पर्संग फक्त रेट कमी जास्त झाल्यावर प्रसंग येतोच आणि त्या प्रसंगात आनंदी राहायचं असतं.
हं.
कारण का तर कधी कधी तीन महिने जरी लॉस झाला तरी नऊ महिने आनंदीच राहतो. मग त्या नऊ महिन्याच्या आनंदातच घेऊन तीन महिन्याचा आनंद साजरा करायचा.
हां.
धंद्यात कमी जास्त चालू असतं, त्यातल्या त्यात किरायाची जागा असल्यामुळे आपल्याला वाटतं आता कसं काय ते चालू असतं धंद्यात रुटीन कमी जास्त.
हं. या गा ह्या जागेला भाडं वगैरे कसं आहे काय?
जाग्याला भाडं, या मोकळ्या जाग्याला आपल्याला आठ हजार रुपये भाडं म्हणजे दहा बारा हजार रुपये जातं लाईट बिल ते.
हां.
हे संपूर्ण स्वतःच बनलेलं आहे आपण.
हां. जागा भाड्याने म्हणायचं.
हो, जागा भाडं.
आणि तुमचा माल वाय ऑनलाईन किंवा वगैरे असा ट्रान्सपोर्ट काही?
ऑनलाईनला काय झालंय, आम्हाला इथंच म्हणजे लोकांना भरपूर माहिती झाल्यामुळं इथं समजा इथूनच माल जात होतो. ऑनलाईनला आम्हाला म्हणजे तेवढा टाईम बी भेटत नाही.
हां.
कधी कधी आम्हाला कोणाचा फोन आला तर फोन पण उचलायला टाईम भेटत नाही. पण ते चालू आहे समजा आमची पुढली जे प्रोसिजर आहे का ते चालू आहे किंवा पोवत माल आमची देण्याची तयारी आमची त्या महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात आमची मानसिकता चालू झाली किंवा करायचं आपल्याला.
हां. हं. या अशा आपल्या बीड <clears throat> बीडसारख्या ठिकाणी, बीड जिल्ह्यामधल्या जे आपल्या इथले तरुण किंवा ब- बरेचसे आहे ते पुणे मुंबई ठिकाणी धंदे टाकतात. जर माणसात क्वालिटी असेल तर तो कुठं बी टाकू शकतो, बरोबर का नाही?
काय आहे की माझा बी स्वतःची एक समजा इच्छा आहे की आपल्या बी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली शाखा दिसली पाहिजे माझी वैयक्तिक समजा.
हां.
तर त्याच्यासाठी बी आपलं चालू आहे. काही जे तरुणांना काम नाही समजा, त्यांनी जर आपल्याला जर डिपॉझिट केलं काही तर आपण त्यांच्यापुरतं एक छोटं दुकान बनवून आपल्या नावाचं ब्रँड बनवून समजा त्यांना ते चालवायला देऊ शकतात आपण.
हां. हां. हां.
म्हणजे अशी बी तयारी पुढची.
म्हणजे होत.
जे बे बेरोजगार एखादा आहे समजा तर त्याला आपल्या नावाची एक टपरी बनवून व्यवस्थित एखाद्या देवस्थान ठिकाणी किंवा कुठं त्याला हा शाखा म्हणून देऊ शकतात आणि त्याला माल पोहोच करण्याची जबाबदारी आमची राहील.
हां. हं. म्हणजे एक तुमची शाखा म्हणून देऊ शकता. हां.
मग जर जर तुम्हाला इथं <clears throat> या जर तुमचे चाहते आहेत, त्यांना इथून माल घ्यायचा असेल तर त्यांना पत्ता आणि संपर्क तुमचा सांगा.
जिरावाडी बीड तर जिल्हा हे सगळ्यालाच माहिती आहे, आणि जिरावाडी हे समजा हे आमचं मूळ हा तर इटा हॉस्पिटलच्या पुढं गायकवाड बंधू म्हणल्यावर कोणी पण सांगणार.
हम्म. जालना रोड.
आता इथं दुसरे बी दोन दुकान आहेत, पण गायकवाड बंधू हे प्रसिद्ध झालेले.
हा.
समजा गाय कोण सहज पण जर कोणाला विचारलं की इथं माल कोणाकडे फ्रेश भेटल, कोणी सांगणार की गायकवाड बंधू म्हणून.
काय करतो?
त्यातली त्यात क्लास वन अधिकारी किंवा क्लास टू अधिकारी ह्या लोकांना जरी कोणाला समजा पाहुणे रावणे विचारलं वा संपर्कातले एकामेकाच्या, तर ते बी आमचंच नाव सांगणार की इथनं घेऊन जावा म्हणून.
हम्म. हा. म्हणजे जेणेकरून उपासासाठी किंवा बाहेरून येण्यासाठी तुमचा अवश्य माल घेऊन जातात.
अवश्य म्हणजे एकदम परळी, वडवणी, माजलगाव, तेलगाव ह्या पोलीस चौकीत सगळं आम्हाला गिऱ्हाईक आहे, पूर्ण ग्रामीण तालुक्यातले पूर्ण.
तुमचा दिवसाला माल किती खप होतो?
तसं काय नाही, समजा कधी कधी आम्हालाच कंटाळून बंद करावं लागतो, कधी कमी होतं कधी जास्त, कधी तरी सरासरी समजा आमचं एक दोन क्विंटल, दीड क्विंटल, तीन क्विंटल.
तर दिवसाची घाणी किती निघत येतात?
नाही तसं नाही रेकॉर्ड काढलं आमची. एकदा आमचं फक्त एकच रेकॉर्ड झालंय की आम्ही सकाळनं भट्टी एकदा पेटली, भट्टी पेटल्यावर इजवायची संध्याकाळपर्यंत नाही जाऊपर्यंत आपल्या आमची साधारण दहा वाजता, साडेनऊ वाजता, साडेदहा वाजता भट्टी चालू होती.
म्हणजे सकाळी कितीला चालू करता? आणि रात्री? आणि
रात्रीच कधी कधी सात, आठ, नऊ. आणि जर समजा वातावरण जर असं हे असन किडे बिडे समजा संध्याकाळचं उडणारे, तर त्या टायमाला आमची भट्टी लवकरच बंद होती.
हा हा.
म्हणजे बाकीचे दुसरे लोक उशिरा भट्टी चालतो त्यात आम्ही बंद करतो.
प्रश्न असा आहे आपला की बीड जिल्हा असो की महाराष्ट्रातील कुठल्याही तरुणाला तर हा व्यवसाय आवडत असेल आणि ह्या व्यवसायात उतरायचा असेल तर तुम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकता का?
आमच्या पूर्णपणे म्हणजे ते डोक्यात आमच्या गणित आहे समजा की बेरोजगार जर असन किंवा सुशिक्षित बेकार एखादा समजा बेरोजगार पडलेला आहे कुठं, त्याला काम नाही हाताला, अशा लोकांसाठी समजा आपण त्यांच्यासाठी जिल्ह्या जिल्ह्यात ब्रँच द्यायला तयार आहेत. समजा त्यांनी समजा आज नो आज जर नोंद केली आपल्याकडे समजा, तर त्यानंतर आपण दोन महिन्यात तर त्यांना ब्रँच समजा देऊ शकतो.
किती पैसे किती घेणार तुम्ही?
नाही, ते जे आहे का नाही, ते ज्या ज्या टायमाला आपण ब्रँच द्यायची त्या टायमाला समजा त्याची रनिंग किती आहे, लांब जवळ, त्या हिशोबाने त्यांना ते चार्जेस त्या हिशोबाने सांगू शकतात.
फ्रँचायसीसाठी?
सरासरी कमीत कमी खर्चामध्ये ते आपण त्याला रोजगार उपलब्ध करून देऊ.
धन्यवाद. तुम्ही बोल धडक बेधडकला आमच्या मुलाखत दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.